महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आपण SQAAF मानांकन अंतर्गत आज मानांक क्रमांक एकवीस ते पंचवीस पाहणार आहोत. तर सर्वप्रथम जे मित्र चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. तर एकवीस मानांकनामध्ये जे प्रथम मानांकन आहे, शाळा संवर्गातील आंतरक्रियामध्ये भारताचा वारसा, सभ्यता, नैतिकता, मूल्याचे ज्ञान समाविष्ट असल्याचे सुनिश्चित करणे आणि विद्यार्थ्यांना समाज, प्राणी आणि निसर्गाप्रती कर्तव्याची जाणीव ठेवण्यास प्रोत्साहित करणे. यामध्ये चार स्तर आहेत, त्यापैकी योग्य आपल्या शाळेला जो सूट होईल असा स्तर आपल्याला निवडायचा आहे. सर्व शिक्षकांना भारतीय संस्कृतीचा वारसा, सभ्यता आणि नैतिकता याची पुरेसे ज्ञान आहे. वर्गातील आंतरक्रियात भारतीय संस्कृतीचे ज्ञान, भारताचा समृद्ध वारसा, आचार आणि मूल्य अंतर्भूत केले जातात. इतर देशातील सर्व संस्कृतीचा आदर करताना विद्यार्थ्यांना भारताचा इतिहासाचा आणि वारशाचा अभिमान वाटतो. विद्यार्थी त्यांच्या निर्णय आणि कृतीचे मार्गदर्शन करणारी मूल्ये आणि तत्त्वे ओळखतात. उदाहरणार्थ, एक भारत श्रेष्ठ भारत अंतर्गत विविध उपक्रम हाती घेतले जातात. विद्यार्थ्यांना त्यांच्या समाज, प्राणी, निसर्गाप्रती असलेल्या कर्तव्याची जाणीव करून देणे. असे चार स्तर आहेत. तर यामध्ये आपण आपल्या शाळेत जर एक माती एक देश हा उपक्रम घेतला होता, त्याची फोटोची पी डी एफ लावू शकतो. त्याचप्रमाणे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे जे राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय वारसा जपणारे आहेत. त्याचप्रमाणे काही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण नाटका नाटक किंवा राष्ट्रपर गीत घेत असतो, त्याचे पण फोटो आपण इथं लावू शकतो आणि त्याची पी डी एफ या ठिकाणी अपलोड करू शकता तुम्ही. मी एक तुम्हाला पी डी एफ पण कशी अपलोड करायची दाखवणार आहे पुढे. बावीसमध्ये बघा, मूल्यांकनासंदर्भात आहे. विद्यार्थ्याच्या कामगिरीचे मूल्यांकन करण्यासाठी शिक्षक मूल्यांकनाच्या बहुविध पद्धती वापरतात. शाळेत सर्व विद्यार्थ्याचे सातत्यपूर्ण आकारिक व संकलित मूल्यमापन केले जाते. आपल्याकडे मूल्यमापन नोंदवही असते आणि त्या नोंदवहीचा फोटो, मधल्या एक दोन पानाचा फोटो असे पी डी एफ आपण इथं टाकू शकतो. विद्यार्थ्याचे मूल्यमापन झाल्यावर विद्यार्थी तसेच पालकांना प्रगतीपत्रक अवगत केले जाते. विद्यार्थ्याचे मूल्यमापन झाल्यावर विद्यार्थ्यांची संपादनूक वाढवण्यासाठी आवश्यकतेनुसार कृती कार्यक्रम हाती घेतला जातो. शाळेकडे स्वनिर्मित बहुविध प्र पद्धतीची प्रश्नपेढी उपलब्ध आहे.
शिक्षक मूल्यमापनासाठी रुब्रिक्सचा वापर करतात. विद्यार्थ्याची तोंडी परीक्षा इतर शिक्षकाकडून घेतली जाते. विद्यार्थ्याचे स्वयंमूल्यमापन व सहअध्यायी मूल्यमापन विचारात घेतले जाते. N A S L S L A S S E A S बहिस्थ संस्थांच्या निकषाच्या आधारे विद्यार्थ्याच्या संपादनुकीची प्रभुत्व पातळी ठरवली जाते. माहिती तंत्रज्ञानाच्या आधारे विद्यार्थ्याच्या प्रगतीचा आढावा घेतला जातो. तर असे मूल्यमापनाची फोटोची पी डी एफ इथं अपलोड करायची आहे गुगल ड्राईव्हमधून. सहयोगी आणि स्वमूल्यमापन तंत्र समजून एकात्मीकरण केले आहे. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांना सहयोगी आणि स्वमूल्यमापन तंत्राबद्दल माहिती आहे. शाळेतील शिक्षक मूल्यमापनाच्या विविध पद्धतीमध्ये प्रशिक्षित आहेत. प्रशिक्षणाचा फोटो आपण लावू शकतो. आपलं निष्ठा प्रशिक्षण झालेलं आहे, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन याचं प्रशिक्षण झालेलं आहे, त्यामध्ये पण मूल्यमापनाचा भाग होता आणि इतरही बरेच प्रशिक्षणामध्ये मूल्यमापनाचा भाग येत असतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी स्वयं समवयस्कांच्या मूल्यांकनावर सकारात्मक आणि विधायक अभिप्राय देतात. स्वयंमूल्यांकनाद्वारे विद्यार्थी त्यांची बलस्थाने आणि आव्हानांबद्दल सजग आहेत. शाळा समग्र प्रगतीपत्रक, होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड हेच आपण फोटो आपण पी डी एफमध्ये टाकू शकतो. आणि अशी पी डी एफ ह्या इथं गुगल ड्राईव्हची लिंक पी डी एफ तयार करायची, गुगल ड्राईव्हमध्ये टाकायची आणि त्याची लिंक आपल्याला इथं पेस्ट करायची. आणि त्यानंतर हे सबमिट बटन जे आहे ते ओपन होत असतं. अध्ययनाचे मूल्यांकन करण्यासाठी क्षमता, अध्ययन निष्पत्ती या स्तर म्हणून वापरतात. राष्ट्रीय आविष्कार अभियानात विज्ञान, गणित शिक्षण आनंददायी व अर्थपूर्ण बनवण्यासाठी कृती एकत्रित केल्या जातात. तर यामध्ये विज्ञानावर आधारित गणिताचे मूल्यमापन आधारित ही मानांकन आहे. त्यामध्ये विज्ञानामध्ये विद्यार्थ्यांनी प्रयोग केलेली किंवा सायन्स एक्झिबिशनमध्ये भाग घेतलेले असे फोटोची पी डी एफ इथं आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर संबंधित विषय प्रत्येक मुलासाठी समग्र प्रतिपत्रक तयार केले आहे आणि सर्व विद्यार्थी त्यांची प्रगती करून सातत्यपूर्ण विकासाकडे निरंतर वाटचाल करतात.
तर यामध्ये शाळेतील समग्र परिपत्रकाचा फोटोची पी डी एफ आपल्या इथं टाकायची आहे, अपलोड करायची आहे गुगल ड्राईव्हची लिंक. तर अशा प्रकारे आपण पाच मानांकनाबद्दल माहिती घेतली, क्रमांक एकवीस ते पंचवीस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या अगोदर पण मी चार ते पाच व्हिडिओ टाकले आहेत आणि त्यामध्ये लाईव्ह गुगलची लिंक कशी अपलोड करायची ते पण मी सांगितलेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.